नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. 15 नोव्हेंबरपासून शनिग्रह झाला आहे मार्गी आणि शनीच्या या मार्गी होण्याचा काय बरं असणारे परिणाम आपल्या कुंभ राशीच्या जातकांसाठी याचीच माहिती आपल्याला या भागात घ्यायची आहे. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतला हा जो शनिग्रह आहे तो कसा आहे, शुभ राशीत अशुभ राशीत, दशा महादशा त्यानुसार आपल्याला मिळणार आहेत या सगळ्या गोष्टींची शुभाशुभ फळं. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ संपूर्ण पहा. परंतु महत्त्वाचे शुभ ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवायला मिळतात, अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण चांगलं नियोजन करू शकता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया कुंभ राशीसाठी काय असणार आहेत मार्गी झालेल्या शनीचे आपल्याला परिणाम. शनिग्रह 15 नोव्हेंबर पासून मार्गी झाला असून 29 मार्च 2025 पर्यंत कुंभ राशीमध्ये आणि त्यानंतर पुढील 2.5 वर्षासाठी गोचर भ्रमण सुरू करणार आहे मीन राशीमधून मार्च 25 ते 23 फेब्रुवारी 2028 पर्यंत पुढचे 2.5 वर्ष, म्हणजेच आपल्या कुंडलीमधल्या दुसऱ्या घरातून. शनिग्रह आपल्या कुंभ राशीचा 12व्या आणि पहिल्या या स्थानाचा स्वामीग्रह असून सध्या मात्र शनीचं गोचर भ्रमण आपल्याच राशीमधून म्हणजेच पहिल्या घरातून पहिल्या स्थानातून सुरू आहे आणि सुरू राहणार आहे 29 मार्च 2025 पर्यंत, म्हणजेच आत्तापासून 4.5 महिन्यांसाठी शनी मार्गी असणार आहे. सध्या शनीच्या साडेसातीचं दुसरं चरण आपल्या राशीला सुरू आहे, त्याला ताम्रपद असंही म्हणतात, म्हणजे ताम्रपदाने त्याचा प्रवास चालू आहे. साडेसातीच्या या दुसऱ्या पर्वकाळात व्यक्तीला आपल्या खाण्यापिण्याच्या बाबतीत त्यामुळे फार काळजी घ्यावी लागते. आरोग्याच्या काही समस्या सुरू असतील तर योग्य औषधोपचाराबरोबरच खाण्यापिण्याचे पथ्य मात्र सांभाळणं महत्त्वाचं राहतं. या काळामध्ये सुरू असलेल्या आपल्या कार्याच्या व्यवस्थेमध्ये अचानकपणे अडचणी उद्भवतात. एखादं काम क्षुल्लक कारणावरून बंद पडतं किंवा त्यातला जो वेग आहे तो प्रचंड कमी होतो. नियोजन केलेल्या कामातल्या अडचणी प्रचंड वाढायला लागतात आणि वेळेचा पैशाचा अपव्यय वाढतो. मात्र शनीच्या ह्या 4.5 महिन्याच्या कालखंडात मार्गी होण्यामुळे कामातला आपला उत्साह आणि वेग मात्र हळूहळू वाढायला मदत होणार आहे. याचा अनुभव आपल्याला या 4.5 महिन्यामध्ये निश्चित येताना दिसेल. मार्गी होणारा हा शनी आपल्या प्रथम स्थानातच मार्गी झालेला आहे. प्रथम स्थान म्हणजे व्यक्तिमत्व आणि स्वतःचं अस्तित्व. त्यामुळे आपल्या कुंभ राशीसाठी हा कालखंड आपल्या व्यक्तिमत्वावर काम करण्यासाठी प्राधान्याने लक्ष देण्यासाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे. कारण प्रथम स्थानातील शनीचं गोचर भ्रमण व्यक्तीला बऱ्याचदा ना आळशी बनवतं. त्यामुळे कामावर याचा परिणाम होऊन आपली कामं आपल्यामुळेच एकतर पुढे पुढे जातात किंवा कामं दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण न झाल्यामुळे बऱ्याच बाबतीमध्ये आपलं नुकसान सुद्धा होतं.
यामुळे आपल्या स्वभावातला चिडचिडापणा अर्थातच वाढायला लागतो आणि आपल्यासोबत असलेल्या लोकांशी असलेला संबंधसुद्धा त्यामुळेच काही वेळेला बिघडतो सुद्धा. त्यांच्याशी म्हणावं तसे सूर जुळताना दिसत नाहीत आपल्या चिडचिडेपणामुळे, रागवण्यामुळे, शॉर्ट टेम्परमुळे. त्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने म्हणावी तशी लोकांची मिळणारी साथ सुद्धा मिळेनाशी होते. आपल्या या स्वभावामुळे काही वेळेला लोक आपल्याला टाळण्याचा सुद्धा जाणीवपूर्वक प्रयत्न करतात आणि या काळामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भात सुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं असतं, कारण त्या कुरबुरी सुरू होतात. विशेष करून मानसिक ताणतणाव, स्किन इन्फेक्शन, कफजन्य आजार, सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन, लिक्विड इन्फेक्शन हे फार सांभाळावं लागतं. एकंदरीत काय तर आपल्या स्वभावातला आणि दिसण्यातला चार्म जो आहे ना मंडळी, तो सुद्धा कमी व्हायला लागतो. आणि या सगळ्या अशुभ गोष्टींचा असणारा अशुभ प्रभाव या शनीच्या मार्गी होण्यामुळे मात्र बदलायला लागणारे सकारात्मक रीतीने आणि आपल्यामधील ही नकारात्मकता कमी होऊन सकारात्मकता मात्र वाढायला लागणार आहे. आणि म्हणूनच या कालखंडामध्ये आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वावरती काम करणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी जाणीवपूर्वक आपण काम केल्यास त्याचा शुभ परिणाम आपण या काळात आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळवू शकता. आपल्या आरोग्यावर लक्ष देणं, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी कमी करणं, शक्य झालं तर चांगल्या डायटिशियनचा सल्ला त्यासाठी जर घेताय तर फार उत्तम राहील. व्यायाम, योग यासाठी या काळामध्ये त्याला महत्त्व देणं उत्तम राहील. जे काही आपण काम करणार असाल किंवा काम करत असाल त्याचं आधीपासून नियोजन करून ठेवायची सवय सुरू करा. लोकांशी संबंध वाढवण्यासाठी आणि विविध मार्गाने त्याबद्दल प्रयत्न करा. शक्य झालं तर या काळात आपल्या व्यक्तिमत्व विकासावरती भर द्या. त्या विषयाचं वाचन करा, त्यातला एखादा कोर्स करता आला तर तो करा. शनी हा 12व्या घराचा सुद्धा स्वामीग्रह असल्यामुळे शनीच्या या मार्गी होण्यामुळे व्यवसाय, नोकरी, शिक्षण यासाठी परदेशाशी संबंध निर्माण करणं किंवा परदेशात जाणं, तशी संधी घेणं हे सुद्धा आपल्याला अनुकूल आहे. त्यामुळे अवश्य तिकडे लक्ष द्या. याचा लाभ जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी जोडलेली आहेत त्यांना सुद्धा अधिक प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तेव्हा अवश्य या सगळ्या संधींवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. शनीचं हे मार्गी होणं म्हणजे शनी कुंडलीच्या दुसऱ्या घराच्या दिशेने मार्गक्रमण करणं, सध्या पहिल्या घरात आहे, त्याची सुरुवात होणं. त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी, आर्थिक व्यवस्थेसाठी, गुंतवणुकीसाठी अवश्य आपण योग्य नियोजन आणि कृती आत्तापासून सुरू करू शकता, जे आर्थिक स्थैर्यासाठी आपल्याला भविष्यामध्ये उत्तम प्रतिसाद देणारं राहील. आउटकम हे खूप सुंदर मिळतील. आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपण या काळात आपल्या परीने अगदी व्यवस्थितपणे आणि यशस्वीपणे पार पाडणार तेव्हा चिंता करू नका. आपलं कार्य, कर्तृत्व आणि आपल्या मुद्देसूद बोलणं या काळामध्ये अजून प्रभावीपणे आपण मांडून समोरच्या व्यक्तींवर आपली योग्य अशी सकारात्मक छाप पाडण्यात हमखास यशस्वी सुद्धा होत असाल आणि होणार आहात. यामुळेच काही जणांनी या काळात जर परदेशी भाषेचा किंवा कम्युनिकेशन स्किलचा अभ्यास केला तर त्याचा लाभ आपल्याला भविष्यामध्ये करिअरमध्ये उत्तमरित्याने होण्याची शक्यता अजून वाढेल. तसेच ज्यांना अकाउंटिंग, लॉ, कायदा शेती, शेतीपूरक व्यवसाय, त्याचप्रमाणे इन्व्हेस्टमेंट, त्याच्यामध्ये कन्सल्टिंग करणं, टॅक्स कन्सल्टेशन करणं, शेअर मार्केट, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट किंवा बांधकाम साहित्याची विक्री, बांधकाम प्रत्यक्ष, खाणकाम, कोळसा, लोखंड, तेल, शेतीची अवजारं, पेट्रोल पंप, पेट्रोकेमिकल गोष्टी, developing of the lands ज्याला आपण डेव्हलपर असं म्हणतो, civil engineering, mechanical engineering, automobile अशा क्षेत्रामध्ये जर आपल्याला करिअर करायचं आहे किंवा त्यांनी अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र महत्त्वपूर्ण वाढवणं राहणार आहे. तसेच जी मंडळी या क्षेत्रामध्ये आधीपासूनच कार्यरत आहेत त्यांनी अवश्य या क्षेत्रातल्या नवीन संधीच्या शोधात राहणं, नवीन काहीतरी शिकण्याच्या शोधात राहणं फार महत्त्वाचं आहे. नवीन नोकरीची संधी तसेच असलेल्या नोकरीमध्ये प्रमोशन, पगारवाढ, मनासारख्या ठिकाणी बदली, ट्रान्सफर यासाठी सुद्धा हा मार्गी शनी आपल्याला विशेष करून अनुकूल राहणार आहे. त्यामुळे तसं जर काही प्रयत्न करत असाल तर अवश्य करून पहा. मात्र या सगळ्यांसाठी आपल्याला मात्र अधिकची मेहनत घ्यावी लागणार आहे हे विसरून चालणार नाही. हे सगळे शुभ आणि सकारात्मक परिणाम मार्गी शनी निर्माण करत असला तरी कुंडलीच्या सहाव्या घरातील नीच राशीतील मंगळ ग्रह सुद्धा बऱ्याच काळासाठी काही अशुभ परिणाम याचबरोबर आपल्याला देत राहणार आहे. विशेष करून त्याची अशुभ दृष्टी 12व्या आणि पहिल्या घरावर पडत असल्यामुळे आपल्याला आपल्या आर्थिक खर्चाच्या बाबतीमध्ये प्रचंड नियंत्रण ठेवण्याचं कौशल्य हासिल करायचं आहे. नको तिथे होणारा वायफळ खर्च सांभाळायचा आहे. घरातील सदस्यांच्या आरोग्यावर, स्वतःच्या आरोग्यावर लक्ष ठेवायचं आहे. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यायची आहे, कारण चोरी, फसवणूक, महत्त्वाच्या वस्तूंचं गहाळ होणं असे अनुभव आपल्याला येऊ शकतात, त्यामुळे अवश्य काळजी घ्या. तर स्वतःच्या रागावर सुद्धा नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं राहणार आहे. तसेच वाहन चालवताना प्रचंड काळजी घ्यायची आहे आणि म्हणूनच या काळात आपल्याला हनुमंताची उपासना वाढवायची आहे. हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं अवश्य रोज पठण सुरू ठेवा. थोडंसं मेडिटेशन करा. संकष्टनाशन गणपती स्तोत्र तर अवश्य पठणामध्ये ठेवा. मंगळवार आणि चतुर्थीला 11 पाठ करा. थोडक्यात काय तर मंडळी, मार्गी शनीच्या या काळात आपल्यामधला आळसाला करायचा आहे दूर, अगदी प्रयत्नपूर्वक, भविष्यातील प्रगतीचा वेग वाढवण्यासाठी. कारण हीच ती वेळ आहे ज्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे काळजी शनीच्या साडेसातीमध्ये स्वतःला सावरून ठेवण्यासाठी. तर मंडळी, ही होती कुंभ राशीत शनी मार्गी होण्याच्या संदर्भातली अगदी थोडक्यात परंतु महत्त्वपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीविषयी किंवा आपल्या वास्तूविषयी सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरला निश्चित काय बरं दिशा द्यायची आहे हे जाणून घ्यायचं असल्यास, वास्तूला शास्त्राप्रमाणे घडवायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन या सगळ्यातलं याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घर बसल्या. त्यासाठी नंबर आहे संपर्क 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हाच नंबर दिलेला असतो.
आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळे याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष यंत्र ग्रहांची, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी त्याविषयीची माहिती जाणून घ्या व्हॉट्सअप मेसेज करून आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. त्याचप्रमाणे मंडळी, ज्योतिष कट्टाच्या वतीने आम्ही घेऊन आलेलो आहे अप्रतिम असं हे धूपदीप पितळेचं पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत कुठलाही एखादा शुभ मंत्र पठण करत आपल्या वास्तूला हा अग्नी दाखवायचा आहे. याला अग्नी प्रदर्शन म्हणतात. असं अग्नी प्रदर्शन केल्यामुळे वास्तूतली शुभ ऊर्जा, चैतन्य ऊर्जा वाढायला निश्चितच मदत होते. त्यामुळे अवश्य हे धूपदीप पात्र मागवायचं असेल, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा आहे कुंभ राशीचा मार्गी शनीचा प्रवास. पुढच्या भागामध्ये मीन राशीविषयी अवश्य जाणून घ्या. तसेच मंडळी, आपल्या प्रत्येक राशीचं दर महिन्याचं राशी भविष्य आपण प्रकाशित करत असतो, ते पाहायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.